थांबा दोन मिनिटं.
तोडावं लागेल ती गप्पा.
हा, तोडावं लागेल. सीता काय करते ग? खूप छान दिसायली हो माझी सीता. कशी दिसते सीता? पण सीता करते काय?
बाय
पाय पिती सीता. धनुष्यबाण मारा. तसं नसते मारत मग. जय श्रीरामन. अगं देवी नाही, देवी नाही बनायचं, राम बनलेले आता. राम कसा आशीर्वाद देतो असा.
असं ते मी जाऊ का? बरं, हा.
हा, तू मारलं ना, इथंच थांब ग.
हा हा, कर आता हात.
हा हा, आशीर्वाद दे. तसं नाही, असं असे असे जीभ नाही बाई, देवी नाही, देवी नाही, देव बनली तू आता.
हात जीभ नाही, जीभ नाही, जीभ नाही. हा, कर आता.
असा हात, असा हात, असा हात. हम्म, आशीर्वाद द्या. तथास्तु मन, तथास्तु. हा, आशीर्वाद दे वेदू, आशीर्वाद दे. हम्म, आशीर्वाद दे. जीभ बाहेर काढू नाही, जीभ नाही काढू बाहेर. असं जीभ आतमध्ये घे. हा, आता दे मला आशीर्वाद, मला आशीर्वाद दे. हम्म, द्या आशीर्वाद द्या मला, द्या. ये. हा येशू, काय म्हणू लागली तू रामाला? काय म्हणू लागली? वेशू तिला म्हण ना, मी सीता बनली. आणि तू म्हण वेदू, तू म्हण मी राम बनली तुझा. हा, आता दोघींनी एकमेकांना गळ्यात भेटा, भेटा, भेटा. हम्म.
म्हणून नाही का येत ते हे म्हणूनच
हरिण म्हणून नाही, भिक्षा भिक्षा हे बनून येतो तो.
भिक्षा मागायला येतो ना.
रावण.
चला आशीर्वाद द्या एकमेकींना. नाही आशीर्वाद, मला आशीर्वाद द्या, मला, मला.
मम्मीला आशीर्वाद दे वेदू.
वेदू मला ती दीदीच्या बाजूला. आणि राम सीता थांबा, थांब.
टाकू हे फुलं खाली टाकू का? टाकू फुलं टाकू.
हा, फुलं टाका. द्यायचे ना व्हिडिओ करायला, मग आहे ना दीदीचा हात पकडायचा आणि चलायचं.
आठ आठ तुम्ही हात धरा, तुम्ही दोघे हात धरा, हात धरा, हात धरा, हात धरा दोघे.
यायचा? हा
हा, या दमा दमाने.
या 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 ये ना वेदू, ये ना वेदू.
या, चला चला चला.
चल वेदू.
वेदू चल, वेदू चल, सीताच पुढे. चला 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 चला, बस.
आई गं. थांबा, एक मिनिट थांबा, एक मिनिट थांबा.
आता यशू तू माग माग.
या या.
जैन नाहीये बरं, आशीर्वाद द्या.
थांबा
वेदू हस तू पण.
थांबा, डबल
ए वेदू हस, वेदू हस. आशीर्वाद द्या, आशीर्वाद द्या, आता आशीर्वाद द्या, आशीर्वाद द्या.
स्लो मोशन करायचं याला, म्हणजे ना लय मोठं फुलं.
हा येशू आशीर्वाद दे, येशू आशीर्वाद दे,
जीभ नाही वेदू, जीभ आत घे.
थांब थांब, तसं नाही, थांब थांब
वेदू जीभ आत घे. हम्म, आता असा आशीर्वाद दे.
थांब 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 मम्मी थांब.
हम्म.
आशीर्वाद द्या. येशू आशीर्वाद दे, आशीर्वाद द्या. राम सीता की जय हो, राम सीता की जय हो. द्या, ये आता चलत.
माझ्या रामाची पेटी तरी काढायची.
Ayo.
पळव म्हणा. हा, चल. आधी सी- राम इकडून असते. हा. हा, सीता इथून असते. हा यशस्वी, रामाला मन मला ह- हरिण पाहिजे.
असं पाहिजे म्हण.
Nama
हा वेदू, तू म्हण हो मी आणतो. हरिण पाहिजे. यशू म्हण.
नमिता मला खाय पाहिजे.
<laughs> काय ना पाहिजे? काय खाती वनवासात? काय खाती?
ए खाणे पाहिजे.
मग काय पाहिजे?
हरिण पाहिजे.
हरिण पाहिजे.
काय खाजे तो दे.
<laughs>
दे.
बेटा.
आ माझा माझा.
हं, घ्या ना. हा. वेदू, बोर कोण घ्यायले?
बाई, ती गेली फुलं भरायला.
हातात दे. माती द्यायची का नाही? हे बघायला माती लावली मी, दे तिच्या हातात. माती दिलेलं घेते ती. हा घे घे घे, दे तिला दे. माती लावली बाई त्याला. वेदू, पटकन घे, माती लावली मी.
फुल देणे वाचून मी म्हणलं इकडून.
वेदू, खा खा खा, माती लावली मी त्याला, खा.
मी नाही खात.
फेकून देती ग, लक्ष्मण खात नसते.
नाही, मी नाही खाणार.
हा, राम खात.
अहो, लक्ष्मण नाही, राम खातो शबरीचे उष्टे बोर.
लावू, वेदू, तू हात नको लावू ग. वेदू, हात नको लावू, कर मागे. यशस्वी, हा बोर खा. यशस्वी, बोर खा, बोर खा, खा बोर, चल. हा दे, खा आणि दे. हा दे तिला. आता दे दिल दे. वेदूच्या हातात, वेदूच्या हातात दे, वेदूच्या हातात दे. अगं दे ना वेदूच्या हातात.
होय अरे.
ए शबरी.
धर, ही झाली शब.
हे हे पाहिजे का रे?
जाऊ काय होत नाही, बोरी ठेवलेले आहेत ना, जमतं जाऊ दे. काय नाही, लेकरं आहेत लहान, त्यांना काय नाही एवढं.
मी देतो. हॅलो.
हम्म. टाक येशू, तिच्या हातात टाक. हे तर उलट झाले. राम सी- हा अशा.
ऐकत नाही ग त्या पोरी.
लई परेशान करते बाबा.